पण असं ते केक बनवल्यावर ते माझ्यात अजूनही आहे, तसं ते फुलायला लागल्यावर तो केक मस्त, ते जाऊन बघणं, चेक करणं, त्याचा वास येतोय का. हाय, मी Pradnya chavande, तुमच्या सगळ्यांची लाडकी. ते असं टिपिकल नाही बोलणार आहे welcome to my YouTube channel, कारण काय सगळं आपलंच तर आहे आणि तुमच्या सजेशनमुळेच मुळात हे सुरू केलेलं आहे. कारण का मला बरेच वर्ष, म्हणजे बरेच वर्ष ह्यासाठी मी बोलते आहे, कारण का मी जेव्हा जेव्हा माझ्या स्टोरीला असे फूडचे म्हणजे पदार्थांचे फोटो टाकायचे मी बनवलेलं, असं मला असे मेसेजेस यायचे आवर्जून की मॅम तुम्ही प्लीज तुमचं यूट्यूब चॅनल सुरू करा, ज्याच्यात तुम्ही तुमच्या रेसिपीज बनवून तुम्ही शेअर कराल, त्या आम्हालाही बनवता येतील. सो फायनली हे सुरू केलं आहे. इतके महिने वर्ष मला सुरू करता आलं नव्हतं, कारण का माझे सिरियलचं शूट चालू होतं कन्यादानचं, त्याच्या आधी डॉक्टर डॉनचं. असं म्हटलं चला आता आपल्या हातात काही काम नाही आहे, थोडे महिने मी जरा रिकामी बसले, तो का नाही सुरू करायचं. म्हणजे असं होतं की मला पण माझ्या रेसिपीज तुमच्यापर्यंत पोचवता येतील. सॉरी फंबल झाला आहे, समजून घ्या. <laughs> ॲक्टरचा तो आहेच मुळात थोडासा गुणधर्म की आम्ही फंबल मारतो. काही असं नाही की आम्हीच, माझी आई मावशी त्यांचाही फंबल होतो आणि तेव्हा मी हसते, त्यांना काही कळत नाही की मी का हसले. सो तर मूळ मुद्दा म्हटलं चला आता आपण थोडं रिकामे आहोत, वेळ आहे, तर मला आवडतील माझ्या रेसिपीज तुमच्यापर्यंत पोचवायला आणि त्या तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला त्या कमेंट्समध्ये नक्की कळवा. सो आज पहिला व्हिडिओ मी बनवणार आहे तो आहे मी नाचणी आणि ज्वारीच्या पिठाचा गूळ टाकून केलेला केक, आणि त्याच्यात अंड मी वापरलेलं नाही आहे. बाकी मी तुम्हाला दाखवतेच मी काय साहित्य वापरलं आहे. आणि मी ते अशी टिपिकल फूड व्लॉगर वगैरे नाही आहे किंवा ते असं यूट्यूबला प्रॉपर बनवतात. माझा आपला छोटासा प्रयत्न, काही चुकलं तर प्लीज समजून घ्या. तर या मी तुम्हाला साहित्य दाखवते काय घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी 1 चमचा तूप आणि 2 चमचे बटर यूज केलेलं आहे आणि त्याला मी मेल्ट करून घेतलं आहे. हे आहे ज्वारीचं पीठ 3 चमचे, हे आहे नाचणीचं पीठ 3 चमचे. इथे मी हे बदाम थोडेसे असे कट करून घेतलेले आहेत, मला ते असे प्रॉपरवाले कट करता नाही आलेत, मला जसे येतील तोडके मोडके गार्निशिंगसाठी आणि थोडेसे आपण ते केक बनवताना टाकायला. ही चॉकलेट पावडर घेतली मी, हर्षीजची आहे. हे आहेत चोको चिप्स, दही, व्हॅनिला एसन्स, हे आहे हा बेकिंग सोडा, ही बेकिंग पावडर आणि दूध.
तर याच्यात मी हे जे आपण बटर आणि तूप मेल्ट करून घेतलं त्याच्यात ही 3-3.5 चमचा गूळ पावडर टाकलेली आहे मी. याच्यामध्ये जो मी गूळ टाकला आहे, म्हणजे ते आपण मेल्ट करून घेतलेलं तूप आणि बटर, त्याच्यामध्ये मी आता हे मिक्स करते. थोडंसं असं नंतर चिकट होतं जेव्हा आपण त्याला मिक्स करतो. सॉरी, तुम्हाला हा आवाज ऐकावा लागतोय, <laughs> म्हणजे माझी बडबड त्यात प्लस हा आवाज, सो सॉरी. हे जे आपण गूळ त्याच्यात मिक्स करून घेतलं आहे त्याच्यात मी आता 3 चमचे दही टाकते. बस. आणि आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं व्हॅनिला इसेन्स ॲड करणार आहोत. हे मी फक्त अंदाजे घेतलं आहे, असं काही नाही की एवढंच घ्या तेवढंच घ्या. बस. हे बघा, दही टाकल्यानंतर ह्याचं असं छान मिश्रण तयार होतं जेव्हा आपण हे छान असं मिक्स करून घेतो त्याच्यामध्ये. आणि मुळात हा केक बनवण्यामागचं कारण म्हणजे असं काही नाही की मी डाएट करते वगैरे, पण येस, गव्हाच्या पदार्थापेक्षा कधीही ज्वारीचं पीठ, नाचणीचं पीठ जे आपण खूप आधीपासून खात आलो ते कधीही चांगलं. आणि ह्याच्यात साखर न टाकण्याचं कारण म्हणजे मी आधी सगळं खायचे साखर वगैरे. आधी म्हणजे असं नाही की आधी म्हणजे खूप आधी, मला मध्यंतरी थोडे पिंपल इश्यूज झाले होते, थोडे नाही थोडे जास्तच. <laughs> तर तेव्हा मला फक्त माझ्या डर्मॅटॉलॉजिस्टने साखर अवॉइड करायला सांगितली होती. साखर, डेअरी प्रोडक्ट म्हणजे दूध, चीज वगैरे ते आता मी थोडं थोडं सुरू केले. पण आता तो काय म्हणतात खादाडी किडा असतो ना, तर तो माझ्यात प्रचंड आहे. तर मग त्याला अल्टरनेटिव्ह म्हणून मी हे गूळ, आता काय करणार ना, ठीक आहे, काही म्हणतात गूळ पण चांगला नाही आहे, साखर, सगळेजण आपापल्या परीने सांगत असतात, आपल्याला हवं ते खायचं प्लीज. <laughs> आणि म्हणून मग मी हा त्यातल्या त्यात उपाय शोधून काढलेला आहे. हे नाचणीचं पीठ, ज्वारीचं पीठ, या बघूया. आता ह्याच्यामध्ये हे मी जे तुम्हाला आधी दाखवलं होतं ज्वारीचं पीठ घेतलं होतं आपण, ते टाकते. त्याच्यानंतर हे टाकून झाल्यावर नाचणीचं पीठ. आता ह्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये हा माझ्याकडे छोटा चमचा आहे, त्यातला सुद्धा अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकते.
आणि ही सेम अर्धा चमचा बेकिंग पावडर. बस. आता यामध्ये मी टाकते हा छोटा चमचा जो आपण बेकिंग सोडा बेकिंग पावडरसाठी घेतला होता, 3 चमचे. हे बघा, हे सगळं पीठ आता आपण एक असं छान मिक्स करून घेतलेलं आहे. आत्ता मात्र ह्याच्यात आपण आपल्याला हवं तेवढंच, आपल्याला जशी हवी त्याची कन्सिस्टन्सी त्यानुसार त्याच्यात आपण दूध टाकायचं आहे प्रत्येकाच्या अंदाजाने ते, किंवा आपण जसं रेग्युलर केकसाठी वगैरे असं ते मिश्रण तयार करतो तसं ते तेवढं व्यवस्थित होईपर्यंत. हे आता आपलं छान बॅटर तयार झालेलं आहे. बघा, ही कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. आपण जशी रेग्युलर केकसाठी ठेवतो तशी आहे ही बघा. आता ह्याच्यामध्ये मी जसं तुम्हाला आधी म्हणाले होते की थोडेसे आपण हे जेव्हा आपलं मिश्रण तयार होईल त्याच्यामध्ये हे बदाम टाकू, म्हणजे बदामाचे तुकडे टाकायचे आणि थोडेसे ठेवायचे वरून टाकायला, आणि ह्याच्यामध्येच थोडेसे चोको चिप्ससुद्धा टाकायचे. येस, या भांड्याला मी तो बटर पेपर घेऊन थोडंसं हलकंसं एक अर्धा चमचा तूप घेऊन ते सगळीकडे भांड्याला छान पसरवून इथे हा बटर पेपर लावून घेतलेला आहे. जसं आपण तेच इतर काही केकचे पदार्थ वगैरे किंवा बेकरी प्रोडक्ट बनवत असू तेव्हा जसं आपण करून घेतो तयारी तशी घेतलेली आहे. आणि हे माझ्याकडे जे भांडं होतं त्याला मी प्रीहीट करून घेतलं आहे. आणि याचा एक चांगला म्हणजे तुम्ही ओव्हनमध्ये सुद्धा बनवू शकता, पण माझ्याकडे पण आहे ओव्हन, पण मी बरेच वर्ष असं म्हणजे गॅसवरच केक बनवत आले. सो मला ते खूप बरं वाटतं गॅसवर बनवणं. आता मी ह्याला 10 मिनटं आधी ह्याला तापवत ठेवायचं आहे, भांड्याला प्रीहीट करून घ्यायचं. आणि मग हे जेव्हा आपण भांडं त्याच्यात ठेवू, केकचं मिश्रण वगैरे जे काही भांडं असेल ते, त्याच्यानंतर 30 ते 40 मिनटं, 40 मिनटाची खरं तर एवढी गरज नाही आहे, 30 मिनटात केक बनून आपलं तयार असतो. त्याच्यात ते आपण फक्त स्टिक घालून किंवा चमचा किंवा एखादी सुरी वगैरे टाकून बघायची की त्याला चिकटलेला नाही आहे, आणि तो चिकटलेला नसेल तर आपला केक तयार. या आता बघूया आपण, मी हे मिश्रण ह्याच्यामध्ये टाकते सगळं. आता आपलं मेन काम जे आपण लहानपणापासून आईकडून, आजीकडून, मावशीकडून बघत आलोय, हे जरासं सुद्धा राहिलेलं सोडायचं नाही भांड्यात. <laughs> असे बघा, हे जे आपला घरेलू नुस्खा, ते आपलं ते व्हिडिओसाठी वगैरे मी टिपिकल ते असं आपलं शॉर्ट्स वगैरे तुम्हाला दाखवण्यासाठी ते घेतले. हे मेन काम आहे जे मी करते आत्ता. <laughs> हे बघा असं ये होई ना बात.
हे आता आपलं या भांड्यात मिश्रण काढून तयार आहे. हे थोडंसं आपण जसं आपल्याला माहितीच आहे थोडंसं टॅप करायचं, काही बबल्स वगैरे असतील तर ते जातील. आणि आता हे जे आपण ठेवलेले आहे थोडेसे बदाम ते ह्याच्यावर टाकायचे गार्निशिंगसाठी. हे आता आपलं मिश्रण तयार आहे बेक होण्यासाठी. मला आणि बाय the way असं वास घेण्यावरून आणखीन एक गोष्ट सांगायची आहे. I know तुम्ही सगळे हसाल, पण ठीक आहे. मी असं ना प्रत्येक गोष्टीचा पदार्थांचा जेवायच्या आधी किंवा असा एखादा तो तुकडा तोडल्यावर वगैरे असं खायच्या आधी तोंडात टाकायच्या आधी पहिला घास माझा वास घेते. आई मला नेहमी म्हणते, तू ना मागच्या जन्मी कुत्रा होतीस. असो, आता आपण हे ह्याच्यामध्ये ठेवूया. Yes, done. So आता घड्याळात बघते, हे मोजून 30 ते 40 मिनटं, 40 मिनटं, पुढचे 10 मिनटं एक्स्ट्रा अशासाठी जर तो शिजलेला नसेल, थोडासा कच्चा असेल तर पुढचे 10 मिनटं म्हणजे 40 मिनटं, अदरवाईज 30 मिनटात पुरेसे आहेत आपल्या केकसाठी. डन. ते एक असतं ना, म्हणजे आपल्या अंगात ते लहान मूल असतं की आपण कितीही मोठे झालो किंवा असं छान पदार्थ बनवायला लागलो किंवा अशा छान छान वेगवेगळ्या डिशेस बनवायला लागलो तरी सुद्धा ते असं झालंय की नाही ते जाऊन बघायला लागतं सतत. सो ते मला अजूनही वाटतं की मी असं काही केक बनवला किंवा भाज्या तर आपल्याला ते सतत चेक कराव्याच लागतात सतत, म्हणजे एक 2-3 मिनिटांनी की झाली आहे का झाली आहे. पण असं ते केक बनवल्यावर ते माझ्यात अजूनही आहे, असं ते फुलायला लागल्यावर तो केक मस्त ते जाऊन बघणं, चेक करणं, त्याचा वास येतोय का, तेच मी करते. असं मला ते लहानपणीच आठवलं. जसं आपण ते रसना बनवून ते म्हणजे बर्फाच्या त्या ट्रेमध्ये असं नाही का ते भरून ठेवायचं आणि ते माहिती असायचं ते बनायला वेळ लागणार आहे, पण तरी एक तासा तासाने जाऊन ते उघडायचं की झाले का झालंय का. सो ते तसंच आहे.
हा केक मस्तपैकी बनवून तयार आहे आपला आणि सुगंधसुद्धा छान येतोय. आता मी याला एक 10 ते 15 मिनटं थंड होईपर्यंत ठेवणार आहे आणि मग तो थंड झाल्यानंतर मस्त त्याला कट करेन आणि ब्लॅक कॉफीबरोबर खाईन त्याला. सो तेव्हा मग मी तुम्हाला दाखवेन एक 10-15 मिनटानंतर जेव्हा मी तो कट करेन तेव्हा. येस, तर अशा प्रकारे आपला हा केक बनलेला आहे. आणि येस, आता तो थंड झाल्यावर मी तुम्हाला कटिंग करून दाखवलेला आहे. एक मिनटं, मी तुम्हाला ते दाखवते पण. हा बघा किती मस्त असं स्पॉन्जी झालेलं आहे आणि ते पण मैदा न वापरता. सो फायनली आपण हा बनवलेला केक मी आता खाणार आहे. कधी कधी मलाच अशी शंका येते की कधी असं तुम्हाला पण वाटतं का? मला तरी असं बऱ्याचदा वाटतं की स्वतःच असं वाटतं की वा यार, कशी काय मी एवढी भारी डिश बनवू शकते. पण नाही, खरंच छान बनलाय. आणि तुम्ही जेव्हा ही रेसिपी ट्राय कराल, जेव्हा तुम्ही ही रेसिपी ट्राय कराल तेव्हा प्लीज मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला आवडली का. आणि ही ब्लॅक कॉफीबरोबर तर मस्तच लागते. असं काही नाही, तुम्ही कशाबरोबरही, म्हणजे तुम्ही चहा पिताना, तुम्ही दुधाची कॉफी पिताना किंवा इव्हिनिंग टाईमला स्नॅक्ससाठी वगैरे असं खाऊ शकता. सो मला नक्की सांगा. Okay, bye bye.